नमस्कार प्रेक्षकांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. त्यामध्ये आता रमाला सगळं समजलेलं असतं आणि रमा विचार करते की एका बाजूला माझ्या सगळ्या इच्छा पूर्ण करायच्या माझ्यासोबत आणि चांगलंही वागायचं आणि वाईटही वागायचं, दुसऱ्या बाजूने माझा अपमानही करायचा. मला माहिती आहे आणि चांगलंच माहिती आहे की हे सगळं चाललं आहे ना ते रेवाचं नाटक सगळ्यांच्या समोर आणण्यासाठी चाललं आहे, पण मग यांनी ही माझ्यापासून का लपवलं हे आता रमा विचार करत रमाच्या डोळ्यातून पाणी येत असतं. रमा म्हणते की पण या अगोदरसुद्धा मला विश्वासात घेऊन त्यांनी रेवाला धडा शिकवायला हवा होता ना, या अगोदरसुद्धा मी त्यांना साथ तर दिलीच आहे ना. त्यांच्या प्रत्येक निर्णयात मी त्यांची अर्धांगिनी म्हणून त्यांच्यासोबत उभी राहिले, तेव्हा यावेळेस त्यांनी असं का केलं, मला एकटीला का सोडलं, अंधारात का ठेवलं, असे प्रश्न आता रमाच्या डोक्यामध्ये चाललेले असतात. रमा विचार करते की यावेळेस एवढा अविश्वास त्यांनी माझ्यावर का दाखवला असेल. इकडे आता रमा विचार करते की खरं तर माझी फरफट झालेली, माझी अशी मजा मस्ती करून यांना गंमत वाटते, मला त्रास झालेला यांना आवडतो काय. ठीक आहे, अक्षय मुकादम मला सुद्धा रमा म्हणतात, असा आता रमा विचार करते. रमा विचार करते की आता यांना मी दाखवते की मी काय करू शकते ते, आणि आता तुम्ही रचलेल्या नाटकाचा पुढचा रोल माझा असणार आहे. तेव्हा आता रमा विचार करते की एका क्षणात मी असं काहीतरी करणार की तुम्हीच माझ्यासमोर येऊन कबूल करणार की रमा बस झालं, आता माझी स्मृती गेलेली नाही आहे आणि तूच माझी रमा आहे, मला आठवतं हे तुम्ही तुमच्या तोंडाने म्हणताल, असे आता रमाने निर्धार केलेला असतो. रमा विचार करते की मीच तुमची दोन वेण्या आहे आणि तुम्हीच माझा मिरचीचा ठेचा आहेत आणि मीच तुमची बायको आहे आणि आपलं जन्मोजन्मांतरीचं नातं आहे. आणि आता तो विचार करून इकडे रमा ही जड पावलांनी आता मुकादमाच्या घरासमोर आलेली असते. दरवाजात येताच घरामध्ये सगळा अंधार असतो. रमा विचार करते की घरामध्ये अंधार का आहे. तेवढ्यात लाईट लागतात तर सर्वजण रमाला हॅपी बर्थडेचे विश करतात. ते बघून रमाला खूप आनंद झालेला असतो. कावेरी, मंगला मावशी, पंकजसुद्धा तिथे आलेले असतात रमाच्या तोंडाला हात लावत. कावेरी म्हणते की मला माफ कर बाळा, तुला खूप त्रास झाला असेल ना. तर रमा नाही म्हणते आणि रमा म्हणते की मला खरंच खूप आनंद झाला आहे. आणि पटकन आता कावेरी ही रमाचा कपाळाचा किस घेते. तर रमा आता मंगला मावशीला मिठी मारते आणि पाया पडते. तर मंगला मावशी रमाला सुखी राहा असा आशीर्वाद देते. सगळेजण खूप खुश झालेले असतात. आणि आता पंकज काकासुद्धा रमाला हॅपी बर्थडेचे विश करतात. तर रमा त्यांच्यासुद्धा पाया पडते. त्यानंतर रमा आता आनंद जान्हवी समोर येते तर दोघेही तिला गिफ्ट देतात. तेव्हा आता हॅपी बर्थडे रमा असे आनंद बोलताच आता रमा दोघांच्याही पाया पडते. हसतच सीमा म्हणते की रमा, आवडलं का तुला सरप्राईज? तर हसतच रमा म्हणते की हो आई, मला खूप आवडलं हे सरप्राईज. आणि पटकन आता रमा सीमाच्या पाया पडते. तर वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा असे म्हणत सीमासुद्धा आता रमाचा किस घेते. तेव्हा आता रमा म्हणते की माझा वाढदिवस तुमच्या सगळ्यांनाच माहीत होता, पण एकाने देखील मला काही अगोदर सांगितलं नाही. तर आता कावेरी म्हणते की सरप्राईज होतं ग ते. आणि तेवढ्यात तिथे रेवा येत म्हणते की ओ my God. Reva त्या सगळ्यांकडे बघते आणि म्हणते की सगळे एकत्र आणि असे काहीतरी सेलिब्रेशन आहे वाटतं. तेवढ्यात हळू आवाजात आनंद जान्हवीला म्हणतो की आली मांजर, आली मांजर. तर आता रेवा म्हणते की हो, बड्डेचं सेलिब्रेशन, एवढं मोठं सेलिब्रेशन आहे वाटतं आणि ते पण एका मोलकरणीसाठी. सीमा आता रेवाला म्हणते की रेवा, तू काय बोलतेस, तुला कळतंय का काही? अक्षयसाठी ती घरातली काम करणारी मुलगी असेल, पण आमच्यासाठी नाही. तर आता लगेचच रेवा म्हणते की तुम्ही हे विसरू नका की मी सुद्धा या घरची सून होणार आहे. तर आता आभ्या म्हणतो की सून होतीस. आभ्या म्हणतो की तू सून होतीस, पण तू नातं टिकवलं नाही, तुझं नशीब रेवा. आणि आता रेवा तिथून निघून जाते. तर आभ्यासुद्धा आता रमाला हॅपी बर्थडेचे विश करतो. तर सीमा म्हणते की रमा, जाऊ दे ना, तू तिच्याकडे नको लक्ष देऊ. इकडे आता त्यानंतर रमा ही किचनमध्ये येते आणि आता आपल्याला मिरचीच्या ठेच्याने काय गिफ्ट दिले हे आता बघण्यासाठी ते गिफ्ट उघडते. तर त्यामध्ये एक फ्रेम असते आणि ती कोरी फ्रेम बघून रमा म्हणते की किती सुंदर गिफ्ट आहे, छान गिफ्ट आहे, मिरचीचा ठेचा. तर तेवढ्यात अक्षय तिथे रमाला बघतो आणि पटकन रमाकडे ते गिफ्ट बघतो आणि म्हणतो की काय आहे हे? अक्षय म्हणतो की काय आहे ही फ्रेम? अगं कुणासाठी घेतलीस आणि कुणाला द्यायचीस? तर लगेचच रमा आता अक्षयकडे बघू लागते. हसतच रमा म्हणते की काय आहे ना अक्षय मुकादम सर, आज माझा वाढदिवस होता. तेव्हा आता अक्षय म्हणतो की अच्छा छान. तर रमा म्हणते की मला मिळालं ते, त्यामुळे गिफ्ट. पुन्हा अक्षय रमाकडे बघतो. अक्षय म्हणतो की बघतेस काय अशी, मी तुला विश करावं अशीच तुझी इच्छा आहे का? तर आता अक्षय म्हणतो की तुझ्यासाठी माझ्याकडे एक गिफ्ट आहे, पण ते तुला उद्या कळणार आहे. रमा म्हणते की माझा वाढदिवस आज आहे. तर अक्षय म्हणतो की उद्या कळेल तुला. अक्षय म्हणतो की अगं ते सरप्राईज आहे, तुला कशाला सांगू मी? रमा म्हणते की काय आहे सरप्राईज? तेव्हा आता अक्षय म्हणतो की उद्या तुझ्यासाठी मी एक नवीन मुलगा आणणार आहे तुला बघायला. तर आता बोट करत रमा म्हणते की याच्यापेक्षा दुसरं काही सरप्राईज नसतंच का? प्रत्येक वेळेस नवीन मुलगा तेच सरप्राईज असतं का? अक्षय म्हणतो की असं कसं? अगं मी तुझी आता तुझ्या आयुष्याची जबाबदारी घेतली ना, तुझं चांगलं व्हावं यासाठी मला हे करावंच लागेल. रमा म्हणते की कशाला घेतली जबाबदारी? तर आता अक्षय म्हणतो की या फ्रेममध्ये तुला मग तुझ्या त्या मुलाचा म्हणजे तुझ्या होणाऱ्या नवऱ्याचा फोटो लावता येईल तुमच्या दोघांचा. तेव्हा आता रमा बोट करत म्हणते की कुणाचा फोटो लावायचा ना आणि का लावायचा ते मी ठरवेन, तुम्हाला ठरवायची गरज नाही. तर अक्षय तेथून निघून जातो. तर आता रमा अक्षयकडे बघत आता त्या फ्रेमचा किस घेते आणि म्हणते की माझ्यासाठी मुलगा बघायला निघालेत आणि कोणाचा फोटो लावायचा ना ते मी ठरवलंय. इकडे आता रेवाने फोटोशूट करण्यासाठी फोटोग्राफरला बोलावलेले असते आणि रेवा आता अक्षयला आवाज देते. तर तेवढ्यात काय आहे असे म्हणत रमा तिथे येते. तर आता रेवा म्हणते की मी अक्षयला आवाज दिला आहे, त्याचं काय आहे ना, फोटो काढायचेत ना आम्हाला. रेवा म्हणते की रमा तू काय कर, आमच्यासाठी काहीतरी नाश्ता कर, खायला कर, कारण अक्षयची किती काळजी आहे माहिती आहे ना आम्हाला, कारण पुन्हा अक्षयला डिहायड्रेशन व्हायला नको, बरोबर ना रे? तर फोटोग्राफर म्हणतात बरोबर मॅडम. पुन्हा आता रेवा अक्षयला हाक मारते. त्यानंतर आता रेवा म्हणते की रमा जा आमच्यासाठी काहीतरी छान स्पेशल करून आण, तुला जे आवडतं ते. तेवढ्यात अक्षय तिथे आलेला असतो आणि रेवाकडे आणि त्या फोटोग्राफरकडे अक्षय बघत म्हणतो की काय झालं रेवा? इकडे आता अक्षयकडे बघताच रेवा म्हणते की अक्षय तू अजून तयार नाही झालास का? अरे आपलं काय ठरलं होतं, फोटोग्राफरही आले आणि आता आपल्याला चेंजेस करायचे होते, ट्रेडिशनल व्हायचं होतं आणि बघ मी लगेचच ड्रेससुद्धा चेंज केला, तू नाही केलास का अजून? डोक्याला हात लावत अक्षय म्हणतो की अरे बापरे, लक्षातच नाही राहिलं. तेव्हा आता अक्षयसुद्धा खुश झालेला असतो. तर रेवा फोटोग्राफरला म्हणते की तुमचा सेटअप लावायला किती वेळ लागणार आहे तुम्हाला? तेव्हा फोटोग्राफर म्हणतात की हे रेडी होईपर्यंत आमचं काम होईल. आणि लगेच तो फोटोग्राफर रमाला म्हणतो की पाणी आणतेस का गं? ते ऐकून आता अक्षयला मोठा धक्का बसतो आणि अक्षय म्हणतो की काय म्हणाला तुम्ही, कुणाला म्हणालात? तर तो फोटोग्राफर म्हणतात की यांना नाही, त्या शेजारी उभे आहेत ना त्यांना. तर अक्षय म्हणतो की तुम्ही ओळखता का यांना? तेव्हा आता फोटोग्राफर म्हणतो की रेवा मॅडम म्हणाल्या ना की त्या बेब आहे त्या घरच्या म्हणून. अक्षय म्हणतो की आमच्या घरात एक लहान बाळ आहे, त्यांना सांभाळतात त्या, याचा अर्थ असा होतो का तुम्ही त्यांना रिस्पेक्ट देणार नाही? तुम्हाला जर काही लागत असेल ना तर तुम्ही रिस्पेक्ट द्या ना, मग आम्ही देऊ तुम्हाला. आणि तुम्हाला पाणी लागते ना, ते बघा तिथे पाणी आहे, तुमच्या हाताने घ्या. तेव्हा आता अक्षयने रमाची बाजू घेऊन त्या फोटोग्राफरला चांगलंच झाडलेलं असतं. तर आता लगेचच तो फोटोग्राफर त्याचा सेटअप लावू लागतो. तर इकडे अक्षय म्हणतो की जगासमोर आता आपली इमेज कशी आहे हे आपल्याला दाखवून द्यायचं आहे रेवा. तर रेवा खूप खुश झालेली असते. तर इकडे रमासुद्धा खुश होऊन अक्षयला म्हणते की thank you Akshay sir. आणि आता अक्षय आतमध्ये त्याच्या आवरायला निघून जातो. तर इकडे रेवा रमाला म्हणते की झालं का तुझं नाचून, आणि जा ना आमच्यासाठी काही करून तर आण ना. इकडे आता ताबडतोब रमा ही किचनमध्ये येते आणि रमा ही आता अक्षय आणि रेवासाठी छानसे तिने ड्रायफ्रूटचे लाडू बनवलेले असतात. तर जानकी आणि सीमासुद्धा तिथे आलेले असतात. तेव्हा आता रमा म्हणते की हा लाडू यांच्यासाठी आणि हा रेवासाठी. तर आता जान्हवी म्हणते की हा रेवासाठी नाही का? तेव्हा तो तर स्पेशल असायला हवा ना. तेव्हा तो लाडू फोडून पटकन जान्हवी त्यामध्ये लाल तिखट मिरची टाकते.
ते बघून सीमा अवाक झालेली असते, तर रमा खुश. तर आता लगेचच तो लाडू पुन्हा तयार करून जान्हवी तो लाडू पुन्हा डिशमध्ये ठेवते. तर सीमा म्हणते की आदलाबदली व्हायला नको बरं का. तर लगेचच रमा म्हणते की आदलाबदली झाली म्हणून तर मला एवढं भोगावं लागलं, आता मी नाही होऊ देणार. दुसरी आता प्लेट घेऊन त्या प्लेटमध्ये दोन लाडू ठेवून रमा आता बाहेर खुश होऊन निघून जाते. तर सीमा आणि जान्हवीसुद्धा एकमेकींकडे बघू लागतात. इकडे आता अक्षयने सुद्धा सूट घालून मोठ्या IT तयार होऊन आता अक्षय हा रेवा समोर आलेला असतो आणि इकडे फोटोग्राफरने फोटो सेशनसाठी पाठीमागे बॅकग्राऊंडसुद्धा खूप मस्त असे सुंदर तयार केलेले असते. तर फोटोग्राफर म्हणतात की अगदी सुंदर दिसता तुम्ही. इकडे आता अक्षय विचार करतो की मला माहिती आहे, आता रेवाला त्रास द्यायला रमा नक्कीच काहीतरी करणार आहे. इकडे आता फोटोग्राफर म्हणतात की रेडी आहेत का तुम्ही? तर रेवा म्हणते यस. इकडे आता फोटोग्राफर हे आता वेगवेगळ्या पोजमध्ये रेवा आणि अक्षयचे फोटो काढतात आणि त्यानंतर आता फोटोग्राफर म्हणतात की एकमेकाला भरवायचं, आता तुम्ही फोटो काढूयात आपण. तेव्हा आता रेवा म्हणते की पण एक मिनिट, भरवण्यासाठी तर काहीच नाही आहे. तेव्हा आता लगेचच रमा त्या लाडूची डिश घेऊन त्यांच्यासमोर येते आणि म्हणते की हा अक्षय सरांसाठी शुगर free आणि हा रेवा मॅडमसाठी. आणि आता इकडे रेवा आणि अक्षय ते लाडू भरवण्यासाठी एकमेकांच्या हातात घेतात. तर अक्षय आता प्रेमाने रेवाला तो अर्धा लाडू भरवतो, तर रेवा तो लाडू खाते. पण आता फोटोग्राफर म्हणतात की अहो, असे काय एक्सप्रेशन देता, जरा हसून एक्सप्रेशन द्या ना. पुन्हा आता अक्षय उरलेला लाडू रेवाला भरवण्यासाठी हात पुढे करतो. आणि आता इकडे जान्हवीने आनंदला खुणावलेलं असतं आणि नक्कीच काहीतरी घडलंय याची आता आनंदला जाणीव झालेली असते. इकडे आता रेवाचे तोंड खूप भाजू लागलेले असते, रेवाच्या तोंडाची आगाग होत असते. फोटोग्राफर म्हणतात की अहो, असं काय तोंड करताय, थोडंसं फोटो काढायचे, नीट हसा ना. तर आता आग होऊनही रेवा हसण्याचे नाटक करत असते. तेवढ्यात रेवा म्हणते की थांबा जरा, मला तिखट लागलंय आणि रेवाच्या तोंडाची आता आग होत असते. इकडे जान्हवी, सीमा, आनंद आता तिघेही खूप खुश झालेले असतात आणि रेवाची फजिती बघत असतात. तेवढ्यात आता इकडे सीमा ही अक्षयला डोळा मारते, तर अक्षय खुश होतो. तर आता फोटोग्राफर म्हणतात की तुम्ही एक काम करा, मॅडमला पाणी देना. तर लगेचच रेवा म्हणते की पाणी देना. तर आता लगेचच रेवा म्हणते की लाडू तिखट आहे, पाणी आण. तर अक्षय पाणी आणतो. रेवा पटकन सगळं पाणी घटकन पिऊन घेते. तेव्हा आता रेवा लगेचच म्हणते की मला माहिती आहे लाडू माझाच का तिखट आहे. तेव्हा आता लगेचच आनंद म्हणतो की नॅचरल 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 ॲक्टिंग करा, फोटो काढायचा आहे ना. तर आता रेवा तिचे तोंड भाजून खूप कंटाळलेली असते. तर रेवा म्हणते की प्लीज थांबा तुम्ही आणि आता मला नाही फोटो सेशन करायचं.
तर आता रेवा म्हणते की आपण पुन्हा दुसरा चेंज करू, तुम्ही पुन्हा नवीन अरेंजमेंट करायला घ्या, आपण दुसरा फोटोशूट करूयात, आपण चेंज करूयात आणि मी आलेच असे म्हणत रेवा आतमध्ये निघून जाते. तेवढ्यात आता अक्षयसुद्धा रेवाच्या पाठोपाठ वर निघून जातो. तर इकडे रिकामी डिश हातात घेत रमा म्हणते की दादा, तोपर्यंत तुम्ही माझे फोटो काढा. तर फोटोग्राफर हसतच रमाचे फोटो काढतो. आणि आता इकडे रेवा पुन्हा फोटो सेशन करण्यासाठी चेंज करून आलेली असते आणि रेवाने आता साडी घातलेली असते. त्यानंतर आता फोटो काढण्यासाठी अक्षय रेवाला म्हणतो की रेवा, मांडीवर माझ्या पाय ठेव, तुला तसा पोजमध्ये फोटो काढायचा ना. तर रेवा पाय ठेवू लागते. इकडे आता शशिकांत हा घरी येऊन रमाकांतला बघतो आणि रमाकांतला बघता शशिकांत म्हणतो की अरे काय रे, तू कसा घरी, तू तर घर सोडून गेला होतास ना. रमाकांत म्हणतो की अक्षयने 1 महिन्याची मुदत दिली आणि म्हणून आलो. तेव्हा आता लगेचच शशिकांत विचार करतो की एका महिन्यात असं काय घडणार आहे आणि या अक्षयच्या मनात नक्की काय चाललंय, नक्कीच अक्षयचा काहीतरी प्लान आहे हे आता शशिकांतच्या लक्षात आलेलं असतं. आणि आता इकडे रेवाचा प्लान, रेवाला फाट्यावर मारून अक्षय आता कसा तिच्यावरच उलटवतो आणि रमा हीच माझी बायको अशी स्मृती येऊन अक्षय कसा सगळ्यांना सांगतो आणि रेवाच्या पापाचा घडा भरत रेवानेच आपल्याला ढकलून दिल्याचे सत्य समोर आणून रेवाची आता अक्षय कसा हकालपट्टी करतो आणि तेही पुराव्यासकट. हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.